मुलं खूप अभ्यास करतात, वर्षभर मेहनत घेतात, ट्युशनला जातात. काही मुलं हायपर ॲक्टिव्ह असतात, काही मुलांमध्ये ऑटिझम असतो. त्यावेळेस त्यांना, त्यांच्या पालकांना खूप त्यांची चिंता वाढते. अभ्यासाचा ताण मुलांवरती खूप पडत असतो. त्यावेळेस अशा वेळेस काय करावं जेणेकरून मुलांची प्रगती देखील होईल, मुलांमध्ये चिडचिडपणा कमी होईल, राग कमी होईल, शांत होतील. व्हिडिओ शेअर करा आणि स्वामी समर्थ कमेंट करा. तर सर्वप्रथम झोपताना डोकं मुलांचं दक्षिण दिशेला करावं आणि पाय उत्तरेला करावे. झोपत असताना खोलीमध्ये अंधार असला पाहिजे आणि त्या अंधारामध्ये एक नक्कीच मेणबत्ती नक्कीच लावा. ही एक प्रकारची पद्धत आहे, त्राटक पद्धत आपण ज्याला आपण म्हणतो. ही तुम्ही पहाटे देखील करू शकता, ब्रह्ममुहूर्तात देखील करू शकता किंवा तिन्ही सांजेला देखील करू शकता. त्राटक केल्याने जर का मेणबत्तीच्या प्रकाशाकडे तुम्ही पाहताय, दोन मिनिटं पाहताय, पाच मिनिटं पाहताय, तर तुमचं concentration खूप वाढतं.